डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीवीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
तुम्ही प्रकाशला आमदार करून पाठवा, मी त्याला नामदार करून परत पाठवतो. आणि आज प्रकाश आबिटकर साहेब या तालुक्याचे स्वातंत्र्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले, राधानगरी तालुक्याचे पहिले मंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये शपथ घेतली. हा रेकॉर्ड झाला साहेब. हे याच्या पुढे 50 वर्षानंतर, 70 वर्षानंतर काय राजकारण घडेल माहित नाही, पण पहिला भाग या राधानगरी तालुक्याचा कोण मंत्री झाला तर ते प्रकाश आबिटकरांनी नाव त्या ठिकाणी रेखावून ठेवलं. आणि स्वतंत्र भारतामध्ये आज आपल्या ह्या तालुक्याला त्यांच्या आता होय खरा तो मागं पुढं बघत नाही, जे प्रांजळपणे बोलायचं तो त्या ठिकाणी बोलून जातो. सदाभाऊंचं जे भाषण होतं एका प्रांजळ कार्यकर्त्याचं भाषण, जो गावगाड्यातला कार्यकर्ता आहे त्याला आत बाहेर माहित नाही. तुमचा आता 4 लाख पगार झालाय त्यांनी सांगूनच टाकलं. आता सामान्य आमदार कसा म्हणायचं? आता आमदार नामदार झाले, आता तुमच्याकडं गणपतीला वर्गणीला माणसं वाढणार. भाऊ तुमचाच आशीर्वाद आहे. भाऊंनी जे कोपरखड्या घेत घेत सभा रंगवली त्यामध्ये मी मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगेन, मला खासदार करत असताना सदाभाऊंचा सिंहाचा वाटा त्यामध्ये आहे. आणि आज ते भाऊ आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांच्या मैत्रीची मिसाल दिली पाहिजे. मला सदाभाऊ जालंधर पाटील साहेब आपल्या पक्षामध्ये यावासाठी सगळ्यात जर हट्टास कोणी धरला असेल तर तो सदाभाऊनी धरला. आणि आबिटकर साहेब मित्रासाठी मुख्यमंत्र्याशी त्यावेळी झगडा करून त्यांनी काय पाडायचं ते पदरात पाडून घेतले मित्राच्या, शब्द फक्त पुरा करायचा राहिला आणि त्याला साक्षीदार आम्हाला सहीला ठेवलं. मी आणि प्रकाश आबिटकर साहेब आम्ही दोघंही त्या घडामोडीमध्ये आम्ही दोघं त्या ठिकाणी एखाद्या मावळ्याचा जन्म शिवछत्रपतींचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशी व्हावा आणि आपल्या गावच्या सुपुत्राला इथं अभिष्ट चिंतन करत असताना जुना मित्र इथं यावा, आपण नामदार म्हणून या ठिकाणी शपथ घ्यावी आणि खासदार म्हणून त्यांचा खासदारांचा जुना संबंध आहे. यामध्ये जालंधर पाटलांच्या पाठीमागं एक वेगळं संबोधन लागेल, प्राध्यापकापेक्षा वेगळी पार्टी लागल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही तिघही या ठिकाणी त्याच्यासाठी कटिबद्ध आहोत. आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं सदाभाऊनी सगळं सांगून टाकलंय. आज खासदाराला 1 लाख रुपये 4 लाख रुपये, 2.5 लाख रुपये. आणि तसा बघायला गेला तर खासदाराकडे पगार सर्वात कमी जर देशात, तुम्ही काढून बघू शकता, ऑनलाईन कळतंय आता, काही लपवून ठेवायचं राहिलेलं नाही. त्यामुळे सगळ्यात कमी पगार जर कोणाला असेल तर तो त्या ठिकाणी खासदाराला असतो आणि निधीही सगळ्यात कमी खासदाराला, पण नाव मोठं खासदाराला असतं. आमदारांच्या 4, एका तालुक्याचा आमदार असतो, 6 तालुक्याचा खासदार असतो आणि प्रत्येकाला वाटतं याच्याकडे निधी लई आहे वाटतं. पण निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, माझ्या आई या मत आशीर्वाद दिल्यानंतर तो आमदार झाला, मंत्री झाला. पण सगळ्यात मला मोठा आनंद काय झाला असेल साहेब, तर तो ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झाला. माझ्या आई सातत्यानं म्हणायच्या की लगीन कुणाचंही असू दे, वाढपी आपला असला पाहिजे, एक पळी आपल्याकडे जास्तच येणार. आता राज्यात जर मुख्यमंत्री असेल ना तर जिल्ह्याचा मुख्यमंत्री हा पालकमंत्रीच असतो. त्याच्या हातानं सहीचं निधीचं जे वाटप आहे ते पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येत असतं. आणि मला आज इतके वर्ष उपेक्षित असणाऱ्या विकासाला एक नवीन कुंदन प्राप्त करून देण्यासाठी परमेश्वरानं ही संधी त्यांच्या पाठीशी या ठिकाणी उभी केली. मी कायम आपल्या लक्षात राहिले पाहिजे. आता मागल्या दरवाजाने येणाऱ्यांची संख्या वाढणार आहे. जी आत्ता इथं सत्कार सभा दुसऱ्याची असती आणि त्यांनी गुलाल उधळला असता. आपण दरवाजे मोकळे ठेवलेले आहेत आत येताना, पण त्याचबरोबर निष्ठावंताला पहिल्या पंक्तीत बसवायचं आणि मग कोण येत याची धुरा आपण या ठिकाणी स्वीकारायची. आज जे या ठिकाणी आपण स्वीकारलंय, धनुष्य स्वीकारलंय, त्याच्यावर आशा अपेक्षा असणारी सर्वसामान्य माणसं, नेते एका बाजूला होते. मला मुख्यमंत्री साहेब सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा शेवटच्या दिवसापर्यंत फोन येत होता, भाऊ प्रकाशरावांचं काय होतं, प्रकाशला जाऊन तिथं विचारा नेमकी काय परिस्थिती आहे, रिपोर्ट काहीतरी वेगळे वेगळे येतात. पण मी स्वतः सभेला येऊन गेलो, इथली सभा घेतली होती, गारगोटीची सभा घेतली होती आणि मला चेहरे सांगत होते. मी साहेबांना सांगितलं, साहेब तुमचा रिपोर्ट काय सांगतोय मला माहित नाही, पण मी चेहरे वाचले, राशिवडेकरांनी निकाल त्याच दिवशी लावलाय. मी आपल्याला सांगतो, प्रकाश आबिटकर निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मला अभिमान आहे साहेब, त्यावेळेची सभा ही खऱ्या अर्थानं आपण चांगल्या पद्धतीनं घेऊ शकलो. तुम्ही त्याला ऊर्जा दिलीत, तुम्ही त्याला ताकद दिलीत आणि आज मंत्रिमंडळाच्या प्रथम पंक्तीमध्ये मुख्यमंत्र्यानंतर 5 प्रमुख पद असतात, 5 पद, त्यातल्या 5व्या पदावर पायदानावर कोण असेल तर प्रकाश आबिटकर 5व्या क्रमांकाचे मंत्री आपल्या या ठिकाणी मंत्रिमंडळातले आहेत. हे काम करत असताना खऱ्या अर्थानं त्यांच्यावर आता मोठी राज्याची जबाबदारी आहे. राज्याचं आरोग्य त्यांच्या हातामध्ये आहे. आरोग्य संपन्न जिल्हा करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची वाटचाल त्या ठिकाणी चालू आहे. एक विजन असणारा तरुण, मी मंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांचा पेहरावा भाऊ बदललेला.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.